तर वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे दुष्काळी भागाला सरकारने मोठा दिलासा दिलेला आहे. दोन हजार अठराच्या खरीप हंगामाच्या कर्ज वसुलीला स्थगिती मिळालेली आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा आहे. कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. दुष्काळी भागाला सरकारचा हा दिलासा आहे. दोन हजार अठराच्या खरीप हंगामातील कर्ज वसुलीला स्थगिती मिळालेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्यासह. सुनील, काय सांगाल, राज्य सरकारने हा खूप मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे.
ऋषाली, निश्चितच जवळपास एकशे ऐंशी तालुक्यांमध्ये राज्य सरकारने दुष्काळ जी परिस्थिती आहे ती जाहीर केली आहे. त्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी जी कर्ज वसुली केली जाते, खरीप हंगामात जे पीक कर्ज घेतलं जाते, त्याचबरोबर इतर जे कर्ज घेतलं जाते त्या कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि एकवीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत त्या पद्धतीनं कर्ज वसुली स्थगित करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी जे शेतकरी असतील त्यांना दिलासा द्यायचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे आणि इतर ज्या पीक कर्जाचं पुनर्गठन जे आहे त्यासाठी सुद्धा पाच वर्षाची मुदतवाढ सरकारने दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी जे वीज पुरवठा होतो ज्या ठिकाणी ग्रामीण भागात त्या ठिकाणी सरकार एक प्रकारे शेतकऱ्यांना या माध्यमातून दिलासा द्यायचा प्रयत्न करतोय, कारण की पीक पुनर् कर्जाचं पुनर्गठन झालं आणि त्याचबरोबर वसुली स्थगित दिली तर नवीन कर्ज शेतकऱ्यांना घेता येईल.
हम्म नक्कीच नक्कीच धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.